नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काहीतरी चटपटीत आणि झणझणीत खायची इच्छा असेल तेव्हा तुम्ही हा anda masala नक्की बनवू शकता. करायला अगदी सोपा आहे आणि टेस्टलाही अप्रतिम लागतो. आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला मसाला बनवायचा आहे. मी ते मसाल्यासाठी दोन उभे चिरून कांदे घेतलेले आहेत आणि कांदा भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबरं, खोबरंसुद्धा मी ते भाजून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. मसाला सगळा एकत्र आपण जर बारीक करायला घेतलं तर मसाला व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणजे खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही. त्यासाठी आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. मी ते खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याच भांड्यामध्ये आपण उरलेला जो मसाला आहे तोही करून घेऊयात. मिरच्या घेतलेल्या आहे, आलं आणि लसणाच्या पाकळ्या, त्यासोबत कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आणि याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण करून आपण साईडला ठेवून देऊयात. इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत. मी ते देशी अंडी वापरलेली आहेत आणि अंडी मी ते सोलून घेतलेली आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे थोडेसे तडतडले की आपण जो कांदा, आलं, लसूण, मिरची याची आपण पेस्ट बनवलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे आपला हा मसाला छान असा भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण काही सुके मसाले ॲड करूयात. इथे मी घेतलेला आहे दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि हे मसाले छान मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले वापरू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मसाले आपले जळू नयेत यासाठी थोडंसं पाणी घालून घेत आहे आणि छान असा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
इथे आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक करून ठेवलेलं खोबरं. खोबरं आपल्याला जास्त वेळ परतायची गरज नाही, कारण की आपण हे पहिलंही भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. गरम पाण्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान अशी तर्री येते आणि कलरही छान येतो, त्यामुळे आपल्याला इथे गरम पाणी वापरायचं आहे. आपल्याला इथे जास्त पाणी वापरायचं नाही, कारण की आपण हा anda masala बनवत आहे, त्यामुळे ग्रेव्ही थोडीशी आपल्याला दाटसरच ठेवायची आहे. इथे थोडीशी उकळी आलेली आहे, याच्यामध्ये घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि उकडून घेतलेली अंडी घालत आहे. जर तुम्हाला जास्त अशी घट्ट ग्रेव्ही आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण मी इथे थोडीशी घट्टसरच ही ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण की आपण इथे anda masala बनवत आहे. मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं ही अंडी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहेत. दोन ते तीन मिनटं छान अशी ही अंडी मसाल्यामध्ये शिजली गेलेली आहेत. वरून मी थोडासा चिकन मसाला घालत आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मस्त असा आपला anda masala तयार आहे. एकदम झणझणीत आणि टेस्टी. गॅस बंद करूयात आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. घरी कोणी येणार असेल आणि कोणती भाजी करू हे समजत नसेल तेव्हा तुम्ही हा anda masala नक्की त्यांच्यासाठी बनवू शकता. एकदम मस्त ऑप्शन आहे आणि खूप मस्त आणि टेस्टी रेसिपी आहे. अगदी झणझणीत होते, करायलाही सोपी आहे आणि पटकन होते. एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही हे फक्त भातासोबतही खाऊ शकता किंवा चपाती, भाकरी किंवा रोटीसोबतही खाऊ शकता. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.